गणेश उत्सवाची लगबग सुरू झाली असून शहरामधील विविध मंडळे कामाला लागली आहेत. मंडप उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. सोलापूर शहरातील पन्नास वर्षापासून नावाजलेले मंडळ लोकमान्य संयुक्त गणेश उत्सव महामंडळ याच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पत्रा तालमीचे खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर व पैलवान हुसेन यांच्या शुभहस्ते पत्रा तालीम येथे फीत कापून करण्यात आलं. प्रारंभी कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच गणेश मूर्तीचं पूजन करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणा देण्यात आल्या. शहराच्या मध्यवर्तीचे महामंडळ असल्याने या मंडळांतर्गत अन्य शहर उत्तरमधील विविध मंडळे प्रतिष्ठापनेसाठी व मिरवणुकीसाठी परवाना मिळत असतो. परवानासाठी कोणत्या मंडळांना अडचण आलीस त्यांनी कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
नमस्कार, मी बसवराज सिद्धू कोळी, लोकमान्य गणेशोत्सव महामंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने आवाहन करतो की आपला लोकमान्य संयुक्त महामंडळाचे कुठल्याही प्रकारे डॉल्बी लावत नाही, कुठल्याही काय नाही. सी पी साहेबांनी जे आदेश दिले त्या आदेशचे पालन करून आम्ही शांततेने पार पार पाडून मिरवणूक योग्य ते काढण्यात येईल.
लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अ, मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय अ, दत्तात्रय कोलारकर खलिफा आणि हुसेन पैलवान या दोन्ही ज्येष्ठ ज्येष्ठांच्या हस्ते आता नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. या मंडळाच्या माध्यमातून या पश्चिम सोलापूरच्या पट्ट्यामध्ये असलेले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मार्गदर्शन करणं, अ, सर्व परवाने काढून देणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं हे पूर्वीपासूनच चाललेलं असतं. परंतु आज अधिकृतरित्या कार्यालयाचं उद्घाटन झाल्यामुळं सर्व श- पश्चिम सोलापूरमधल्या या मंडळाच्या आधिपत्याखाली असलेल्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अ, लवकरात लवकर या मंडळाशी संपर्क साधून आपल्या असलेल्या अडीअडचणी आणि आपल्याला अ, या मार्गावरती असलेल्या सर्व समस्या ह्या सोडवण्याचा प्रयत्न तात्काळ आपल्या इथल्या सर्व पदाधिकारी करतायत.
या उद्घाटन प्रसंगी पत्रा तालीमचे आधारस्तंभ श्रीकांत घाडगे, उत्तम कोलारकर, अमर दुधाळ, लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाचे उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले, अंबादास शेळके, पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे, नवनाथ बन्ने, राहुल बनसोडे, जल्पेश घुले, किशोर गादेकर, महामंडळाचे नूतन उत्सव उपाध्यक्ष बसवराज कोळी, कार्याध्यक्ष योगेश क्षीरसागर, सेक्रेटरी राजू हुंडेकरी, खजिनदार मारुती सावंत, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव, सचिन स्वामी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.